मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना अभिनंदन करण्यासाठी भेट घेतली आहे. मुख्यमंत्री यांनी अद्वितीय असा विजय मिळवलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत हे आम्हाला नेहमीच वाटणार. मुख्यमंत्री पदाचा निर्णय तिन्ही पक्षांचे नेते एकत्र येऊन घेतील असे सांगत दीपक केसरकर यांनी आणि झारखंडमध्ये ईव्हीएम मशीन नव्हतं का? तिथे ईव्हीएम चालतं, महाराष्ट्रामध्ये चालत नाही का? मराठीमध्ये म्हण आहे, नाचता येईना अंगण वाकडं, या म्हणीचा वापर करत विरोधकांना घेतलंय.
एक अप्रतिम अद्वितीय असा विजय त्यांनी मिळवलेला आहे आणि त्याच्यामुळेच साहेबांना पुढच्या काळामध्ये शुभेच्छा देण्यासाठी ही भेट घेतलेली आहे आणि आमची खात्री आहे की यापुढे सुद्धा त्यांच्या नेतृत्वाखाली महायुती चांगलं काम करेल आणि महायुतीमध्ये जो काही निर्णय होईल हा एकमताने होईल हे फडणवीस साहेबांनी, शिंदे साहेबांनी वारंवार सांगितलेलं आहे आणि त्याप्रमाणे तसं ते घडेल याची मला खात्री आहे.
आपल्या सर्व आमदारांनी काय इच्छा व्यक्त केलेली आहे मुख्यमंत्र्यांकडे?
आमच्या आमदारांना नेहमीच वाटणार की आमचे मुख्यमंत्री साहेब ज्यांनी एवढं चांगलं नेतृत्व केलं, एवढी चांगली कामं केली, एवढ्या सगळ्या योजना दिल्या, त्यांनी मुख्यमंत्री राहावं. आणि हा निर्णय शेवटी तिन्ही पक्ष एकत्र बसून, विशेषतः फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब असतील, त्यांच्यासोबत अजितदादा असतील, एकत्र येऊन हा निर्णय घेतील आणि जो निर्णय घेतील हा महाराष्ट्राच्या हिताचा.
महाविकास आघाडीकडनं आता ईव्हीएम मशीनवरती प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे.
झारखंडमध्ये ईव्हीएम मशीन नव्हतं का? तिथे ईव्हीएम मशीन चालतं, महाराष्ट्रात चालत नाही. यांची एक नाचता येईना अंगण वाकडं ही जी म्हण मराठीमध्ये आहे त्याचं उत्कृष्ट उदाहरण आहे.